सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी तुमचा होस्ट आणि दोस्त ओंकार भाटकर कोकण वास्तूच्या आपल्या नव्या कोऱ्या आपण स्वागत करतोय. आज आहे नवरात्रीची सहावी माळ, अर्थात नवरात्रीचा सहावा दिवस आणि आजच्या शुभदिनी आपल्यासाठी आपण घेऊन आलो एक खूप बजेट फ्रेंडली प्रॉपर्टी. मित्रांनो, गाव आहे कळंबस्ते, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी. येथील मुंबई गोवा हायवेपासून साधारणपणे 7 किलोमीटरच्या अंतरावर असलेली याची प्रॉपर्टी आहे. जागेचं क्षेत्रफळ आहे 3 एकर 8 गुंठा, अर्थात 128 गुंठा. पूर्णपणे वर्ग 1 प्रकारची शेतजमीन आहे आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रॉपर डांबरी रस्त्या टच वाडी वस्तीहून साधारणपणे एक 50 ते 100 मीटरच्या अंतरावरची याची ही प्रॉपर्टी. गावचा बसस्टॉप साधारणपणे 100 मीटरवरती आहे. जवळच रेल्वे स्थानक संगमेश्वरच आहे, इकडनं मोजून 9 किलोमीटरच्या अंतरावरती. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला पूर्णपणे माती स्वरूपाचा प्लॉट मिळतो, त्यामुळे लागवड जी आहे उत्तमरित्या या जागेमध्ये आपण निश्चित करू शकता. किंमत मी तुम्हाला लगेच सांगून टाकतोय, फक्त 7 लाख रुपये एकरी या नाममात्र किमतीमध्ये ही अखंड प्रॉपर्टी मिळते आहे. जागा मालकांनी गेल्या आठवड्यामध्येच हा प्लॉट साफ केलेला आहे, त्यामुळे इथे बघू शकाल की जी चांगली लागवड आहे ती ठेवलेली आहे आणि बाकी रान वगैरे जागा मालकांनी क्लिअर करून घेतलेलं आहे. मित्रांनो, खूप रिजनेबल किमतीमध्ये म्हणजे 7 लाख रुपये एकर या किमतीमध्ये ही जागा मिळते, पण ही आहे शेत जमिनीची जागा, त्यामुळे ही जागा परचेस करण्यासाठी आपल्याकडे शेतकरी दाखला असणं गरजेचं आहे आणि तो जर नसेल तर फक्त वरील नंबरला फार्मर सर्टिफिकेट हा मेसेज करा आणि आपण लीगली ऑफिशियली शेतकरी कसे व्हाल याची पूर्ण माहिती तुम्हाला व्हॉट्सअपलाही नक्की मिळून जाईल. आणि आपण जर शेतकरी असाल कोकणामध्ये, खास करून संगमेश्वर या गावामध्ये तुम्हाला आपला हक्काचा एक शेतीचा प्लॉट पाहिजे असेल बजेटमधला, तर हा प्लॉट नक्कीच तुमच्यासाठी आहे. कुठलाही प्लॉट परचेस करण्यापूर्वी आपण 3 महत्त्वाच्या गोष्टी पाहतो, ते म्हणजे रस्ता, पाणी आणि इलेक्ट्रिसिटी. तर डांबरी रस्ता प्रॉपर्टीला लागून आहे, लाईटचं कनेक्शन प्लॉटच्या शेजारी उपलब्ध आहे. पाण्यासाठी या जागेमध्ये तुम्हाला विहीर किंवा बोरवेल याची सोय मात्र नक्कीच करावी लागेल. वाडी वस्ती अगदी साधारणपणे 50 ते 70 मीटरच्या अंतरावर इथे आहे, त्यामुळे त्याची देखील तुम्हाला चिंता करण्याची काहीच गरज नाही आहे. तुम्हाला जर कोकणामध्ये आपल्या हक्काचं फार्म हाऊस बांधायचं असेल, एक छानपैकी बाग फुलवायची असेल, तर ॲग्रिकल्चरचा आत्ता 3 एकरचा प्लॉट म्हणजे 3 एकर 8 गुंठ्याचा प्लॉट हा अतिशय उत्तमच आहे. मित्रांनो, प्लॉट आवडला असेल तर या पूर्ण अखंड जागेचं जे व्हॅल्युएशन जागा मालकांनी केलं आहे ते आहे 21 लाख रुपये, अर्थात 7 त्रिक 21, 7 लाख रुपये एकर या दरामध्ये 3 एकरचा प्लॉट 21 लाख रुपये आणि ही किंमत नॉन नेगोशिएबल आहे. ही प्रॉपर्टी आवडली असेल, घेण्याची इच्छा असेल तर नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ वरील नंबरला व्हॉट्सअपला शेअर करा आणि या जागेची सर्व माहिती तुम्हाला व्हॉट्सअपलाही नक्की मिळून जाईल किंवा स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे त्यावर कॉल करून आपली साईट व्हिजिटची आपण शेड्यूल करू शकता. मित्रांनो, आपले कोकण वास्तूचे एपिसोड्स तुम्हाला कसे वाटतात?
आवडत असतील तर फक्त हक्काने लाईक करा आणि आपल्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब देखील करा. आणि अजून एक गोष्ट, आपल्या कोकण वास्तूचं ऑफिशियल टेलिग्राम चॅनल आहे ज्यावर कोकणातल्या प्रॉपर्टीची माहिती ऑलमोस्ट दररोज असते आणि त्या प्रॉपर्टीची माहिती मिस न करण्यासाठी मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या कोकण वास्तूच्या टेलिग्राम चॅनलची लिंक देत आहे. त्यावर क्लिक करून आपण तो ग्रुप जॉईन करू शकता, जेणेकरून कोकणामधल्या प्रॉपर्टीची माहिती आपण घर बसले घेऊ शकाल केवळ एका मोबाईलच्या क्लिकवर. पुन्हा भेटू एका नव्या एपिसोडसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.